थांबा थांबा थांबा. जर फळ्यावरचे शब्द तुम्हाला वाचता आले असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नाही आहे, पण जर फळ्यावरचे शब्द तुम्हाला वाचता आले नसतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. बऱ्याच वेळा काय होतं, आपल्याला इंग्रजी वाचता तर येतं, पण काही अशा गोष्टी असतात जिथे आपण आपली जी कॉन्सेप्ट असते इंग्रजी वाचनाची तीच वापरतो आणि आपला शब्द चुकतो. जसं की आज फळ्यावर तुम्हाला दिसतंय ON, OM, OR, OT, OL जेव्हा स्पेलिंगच्या शेवटी येतात, जनरली आपल्या डोक्यामध्ये काय असतं, जसं की आता बघा इथे जर छोटे शब्द असतील, जर ON पाठीमागे लागलाय, आपण काय म्हणतो? Don, corn, com, Tom, short, nor, cot, not, doll. बरोबर? सो जेव्हा छोटे शब्द आहेत त्यावेळी आपण त्या ओचा आवाज ऑ केला, पण जेव्हा स्पेलिंगच्या शेवटी तुम्हाला जेव्हा ON दिसेल त्यावेळी काय वाचलं पाहिजे? सो लक्षात घ्या, ON जेव्हा स्पेलिंगच्या शेवटी तुम्हाला दिसेल त्यावेळी तुम्हाला सिम्पली अन असं वाचायचं आहे. काय वाचायचं आहे? अन. जसं आता हा ON कोणाला लागलाय? मला लागलाय. लक्षात आलं? सो तुम्हाला वाचायचं आहे मन, मान वाचायचा नाहीये. सो हा शब्द काय होईल? व्हेरी गुड, ले मन. आता मला सांगा, हा ON कोणाला लागलाय? सला. सो हे काय होईल? सन. मग हा शब्द काय होईल? पर सन. Very good. आता इथे बघा, हा ON कोणाला लागलाय? झला. सो हा शब्द काय होईल? झन. मग मला सांगा हा शब्द काय होईल? हॉ री झन, हॉरिझन. Very good. आता हा शब्द ON कोणाला लागलाय? टला लागलाय. सो हा काय झाला? टन. आणि हा कॉटन. Very good. आता इथे ON कोणाला लागलाय? थला. सो हा काय झाला? थन. सो पायथन. लक्षात आलं का? आता हा ON इथे टला लागलाय. सो हा शब्द झाला टन. हा शब्द आहे ब, ब टन. आता इथे ON B ली अन, बिलियन. लक्षात आलं का? बिलियन. लक्षात आलं? सो सिम्पली जेव्हा ON स्पेलिंगच्या शेवटी येईल तुम्हाला अन बोलायचं आहे. बरीच मुलं ऑन वाचतात आणि मग चुकतात. तीच गोष्ट OM स्पेलिंगच्या शेवटी OM आला की तुम्हाला वाचायचं आहे अम.
आता इथे हा OM कोणाला लागलाय? टला. सो हा काय झाला? टम. सो ॲटम. आता हा OM कोणाला लागलाय? स्टला. सो हा काय झाला? स्टम. क स्टम. Very good. सला लागलाय, सो हा काय झाला? सम. ब्लॉसम. Very good. आता इथे OM कोणाला लागलाय? मला. सो हा काय झाला? मम. लक्षात येतं ना? मम. आता ही स्पेलिंग जर छोटी असेल तर आपण मॉम म्हणतो, पण मोठ्या स्पेलिंगमध्ये जेव्हा शेवटी येईल तुम्हाला अम म्हणायचंय. मम. कार डॅ मम, कार्डॅमम. लक्षात आलं? आता इथे बघा, ड डला डम, रॅन डम, सेल डम, कॅ रम. सो खूप सोपं आहे की नाही? फक्त OM स्पेलिंगच्या शेवटी दिसलं तुम्हाला अम म्हणायचं आहे. आता स्पेलिंगच्या शेवटी OR दिसला की काय करायचं? अगदी बरोबर आहे, अर म्हणायचं आहे, ऑर म्हणायचं नाही. जेव्हा मोठ्या स्पेलिंग असतील, जसं आता इथे बघा, OR कोणाला लागलाय? टला. सो हा काय झाला? टर. ट्युटर. हा काय झाला? मला लागलाय मर. रुमर, रुमर. आता इथे हा OR कोणाला लागलाय? र ला. सो रर, <clears throat> sorry, emperor, emperor, कारण इथे आर कंट्रोल आहे, तुमच्या लक्षात येते ना? अर्थात आज आपण फक्त OR कडे फोकस करतोय, शेवटच्या ओ कडे फोकस करतोय. Very good. Motor. आता अजून एक गोष्ट इथे लक्षात घ्या, ती म्हणजे जेव्हा OR लागला किंवा OUR लागला तरीही अरच बोलायचं आहे आपल्याला. लक्षात आलं? OR लागला किंवा OUR. जसं आता इथे बघा, मला OUR लागला, सो इथे तुम्हाला मर म्हणायचं आहे. So glamour, colour, vendor. So I am sure इथपर्यंत तुम्हाला कळलं असेल. आता OT किंवा OL लागल्यानंतर जरी प्रत्येक वेळी तुम्हाला OT म्हणजे अट असं जरी नसलं तरी तुम्हाला बऱ्यापैकी जेव्हा स्पेलिंगच्या शेवटी OT दिसेल तुम्ही अट म्हणू शकता. जसं आता बघा इकडे कॅरट, कॅरट. आता इथे च्या री अट, चॅरियट. प्या ट्री अट, पॅट्रियट. पायलट, पायलट. सो लक्षात आलं? आता काही वेळा काय होईल, जिथे ओ टी लागेल पण तुम्हाला ते सहजरित्या समजेल सुद्धा. बघा, जनरली ही एक नॉर्मल स्पेलिंग आहे, पण इथे बघितलं ना तुम्ही, आता तुम्ही म्हणे ते फॉर गट, नो, फॉर गॉट. आता तुम्ही म्हणणार मग सर सेम तर स्पेलिंग आहे. याच्यामध्ये तुम्ही असं लक्षात ठेवू शकता की गेटचा हा गॉट आहे, म्हणजे हा स्वतंत्र एक शब्द आहे, अशा पद्धतीने तुम्ही समजून घेऊ शकता. आणि जसा हा शब्द बघा, रोबोट, डाय कॉट. आता इथे तुम्हाला थोडंसं प्रश्न पडेल की सर सेम स्पेलिंग आहे, मग डाय कट का नाही म्हटलं, नाही का? तर हा जो डाय आहे ना, हा वेगळा शब्द आहे. डाय म्हणजे दोन. जसं इथे मी म्हटलं ना गेट वेगळा शब्द आहे, तसं डाय अँड कॉट दोन वेगळे शब्द आहेत, आणि त्यामुळे तो कॉट आपण वाचतोय. डाय कॉट म्हणजे दोन बीज असलेले, डाय कॉट. सो त्यानंतर जेव्हा स्पेलिंगच्या शेवटी OL येईल त्यावेळी मात्र प्रत्येक वेळी तुम्हाला अल म्हणायचं नाहीये. इथे तुम्हाला जनरली ऑल किंवा अल, ऑल किंवा ओल, सॉरी, हे मोस्टली तुम्हाला उच्चार करायचे आहेत. काही वेळा तुम्हाला अल सुद्धा उच्चार करायचा आहे. जसं आता क्या क्या रोल, कॅरोल म्हणजे मौज मज्जा, मस्ती, नाच गाणे. गॅम्बल, इथे गॅम्बॉल किंवा गॅम बोल म्हणायचं नाही, गॅम्बल. सो इथे आपण अल उच्चार केलेला आहे. पेट्रोल किंवा पेट्रल, अमेरिकन इंग्लिशमध्ये पेट्रोल, ब्रिटिश इंग्लिशमध्ये पेट्रल. सो जनरली शेवटी OL आला की तुम्हाला मोस्टली ऑलचा साऊंड लक्षात ठेवायचा आहे, किंवा काही वेळा ओल. जसं आता इथे बघा, ई थॅ नॉल, इथॅनॉल, फे we call, Alcohol, alcohol. So प्रत्येक वेळी थोडं थोडासा आवाज बदलतोय, तुमच्या लक्षात येईल. मिथॅनॉल. सो जनरली तुम्हाला हे लक्षात ठेवायचं, जे सायंटिफिक वर्ड्स आहेत जनरली OL स्पेलिंगच्या शेवटी खूप कमी शब्दांमध्ये आहे, जिथे बेसिक शब्द आहेत आपल्या इंग्रजीमधले. सो हे जे सायंटिफिक वर्ड जास्त आहेत त्यांच्यामध्ये जनरल जसे इथॅनॉल, मिथॅनॉल, अल्कोहोल, तर इथे एकतरी ऑल किंवा ओल साऊंड तुम्हाला बघायला मिळेल. ठीक आहे, पण बेसिकली लक्षात ठेवा, जे मोठे शब्द आहेत ते ON, OM, OR हे तुम्हाला डे टू डे लाईफमध्ये तुमच्या बघायला मिळतील. I am sure हा व्हिडिओ आहे तो तुम्हाला युजफुल ठरला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.